श्री स्वामी समर्थ इसवी सन तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे दिनमान संवस्तर विश्वापासून आमशके एकोणीशे सत्तेचाळीस आयन उत्तरायन ऋतू शिशिर मास पक्ष पक्षकृष्ण तिथी एकादशी दोन सव्वीस नंतर द्वादशी नक्षत्रमूळ चार तेरा पर्यंत नंतर पूर्वाषाढा योग वज्र करण कौलव वार शुक्रवार चंद्रराशी धनु सूर्यराशी कुंभ देगुर राशी मिथून आजचा राहुकाळ सकाळी साडे ते बारा आजची गुरुवाणी स्वतःवर विश्वास ठेवा जग आपोआप जुळते माघ मासातील सूर्यनारायण विभूती माघ अथवा तपसे मास सूर्य पुषा ऋषी गौतम यक्ष सुरुची गंधर्व सुशेन अप्सरा धृताची नाग धनंजय राक्षस वाद करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम ओम तत्साद आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो

ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते